नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे बदली प्रक्रियेसंदर्भात. आज दिनांक 5 ऑगस्ट 2025ला बदलीपात्र शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 5 करिता सकाळी 10:30 नंतर पसंतीक्रम नोंदणी सुविधा बदली पोर्टल उपलब्ध झालेली आहे. पसंतीक्रम भरताना कशा पद्धतीने कारवाई करावी याकरता मार्गदर्शन पण व्हिन्सीचा अधिकृत व्हिडिओ बघून तुम्ही कारवाई करावी. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरण्यासंबंधी जर काही अडचणी गेल्या तर व्हिन्सिस IT private limited या कंपनीचं एक चॅनल आहे आणि त्यांनी जो <coughs> बदलीपात्र शिक्षण कसा फॉर्म भरावा याचा अधिकृत व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ पहा आणि तशा प्रकारे फॉर्म भरा. विशेष संवर्ग भाग 4 बदली अर्जाबाबत जिल्हांतर बदली प्रक्रिया 2025मधील विशेष संवर्ग 4साठी सध्या OTT पोर्टलवर लॉग इन सुरू असून संवर्ग 4मधून फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. OTT पोर्टलवर संवर्ग 4साठी ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे 5 ऑगस्ट 2025 ते 8 ऑगस्ट 2025, म्हणजे 4 दिवस हे मुदत दिलेली आहे. त्यामुळे वेळेतच आपण आपला अर्ज सबमिट करायचा आहे. आणि बदली पोर्टलसाठी जी लिंक आहे ते OTT आपल्याला माहीतच आहे, ते बदली पोर्टलची लिंक ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तर बघा, काही प्रश्न आहेत की आता बदलीपात्र शिक्षकांना ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागा मागता येतात का? तर बदलीपात्र शिक्षकांना रिक्त जागासुद्धा मागता येतात आणि इतरांना खोसुद्धा देता येते. म्हणजे जर आपल्यापेक्षा वरिष्ठ शिक्षक असेल तिथं तर कनिष्ठ शिक्षकालासुद्धा त्याला खो देता येते आणि त्याची जागा घेता येते आणि जर रिक्त जागा असेल तर रिक्त जागासुद्धा मागता येते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.